आज मी अशा प्रकारे पाकातले खुसखुशीत खमंग असे रवा लाडू करून दाखवणार आहे. तर चला तर बघूया रेसिपी. आणि मी शेवटी छान टिप्स देणार आहे दोन, त्यामुळे तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघू. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण दिवाळीतल्याच फराळातला एक पदार्थ घेऊन आलेलो आहोत, रव्याचे लाडू, रव्याचे पाकातले लाडू. तर ते कसे करायचे आणि त्यासाठी काय काय लागतं ते बघूया. इथे मी रवा घेतलेला आहे अर्धा किलो. ह्या वाटीचं प्रमाण अर्धा किलो 4 वाटी, आणि ह्याच वाटीने 2.5 वाटी साखर घेतलेली आहे 400 ग्रॅम. ह्याच वाटीने 2.5 वाटी आणि ह्याच वाटीने तूप घेतले. मी मेल्ट करून घेतलेलं आहे, घट्ट तूप नाही घ्यायचं, मेल्ट करून मी साजूक तूप घेतलेलं आहे 1 वाटी. असं मेजरमेंट, अर्धा किलो रवा, 400 ग्रॅम साखर, 150 ग्रॅम तूप, 1 चमचा वेलची पावडर आणि साखर भिजेल एवढं पाणी आपल्याला पाकासाठी वापरायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि ड्रायफ्रुट्स तुम्हाला लाडूमध्ये हे करण्यासाठी एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. हा मी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी बारीक असाच आणायचा. रव्याच्या लाडूला असाच रवा हवा आहे आपल्याला. तुम्ही मार्केटमध्ये गेले, दुकानात गेले, मॉलमध्ये गेले की तिथं सांगायचं बारीक रवा, तोच बघून घ्यायचा आहे आपल्याला 0 नंबरचा. ह्याला चिरोटी रवा पण म्हणतात आणि बारीक रवा 0 नंबरचा म्हटलं तरी पण तुम्हाला सहज उपलब्ध होईल. असाच रवा आपल्याला आणायचा आहे. आणि साखर आपल्याला अशीच साखर वापरायची, पिठी साखर नाही. ही पाकासाठी आपण वापरणार आहोत. हे साजूक तूप आहे 1 वाटी, 4 वाटी 2.5 वाटी साखर, रवा 4 वाटी 2.5 वाटी साखर, 1 वाटी तूप, 150 ग्रॅम तूप आहे हे. 1 वाटी म्हणजे 150 ग्रॅम आणि 1 चमचा वेलची पावडर. चला तर आता आपण करूया लाडूला सुरुवात. आता मी इथे गॅस गरम करायला ठेवलेला आहे, कढई ठेवलेली आहे. आता ह्यामध्ये आपण सर्वप्रथम 2 चमचे तूप घालून घेणार आहोत. आपल्याला एकदम घालायचं नाही, 2-2 चमचेच आपण घालणार आहोत. एकदम सुरुवातीलाच घातलं तर मग रवा आपल्याला भाजायला जरा त्रास होणार, कारण तो लगेच तुपामुळे थोडा हे होणार, सरसरीत आपल्याला भाजायला थोडा प्रॉब्लेम येणार. त्यामुळे आपण आधी 2-2 चमचेच करून आपल्याला रवा छान खमंग असा चांगला त्याचा सुवास सुटेपर्यंत आपल्याला कलर बदलायचा नाहीये, आपल्याला फक्त सुवास सुटेपर्यंत छान असा हलका झाला पाहिजे. आपल्याला भाजता भाजताच कळणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला चमचा कसा जड लागतो, रवा चांगला भाजला की अगदी हलका होतो आणि सुवासही घरभर दवळतो, त्याचा छान दरवळतो. असं आपल्याला करून घ्यायचं आहे. सतत हलवत एकदम बिलकुल करपून द्यायचा नाही आणि गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला, एकदम फास्ट करायचा नाही, नाहीतर रवा आपला करपून जाईल. लो टू मीडियम गॅसवर सतत हलवत आपल्याला चांगला रंग जास्त बदलून द्यायचा नाही आपल्याला. खमंग सुवास सुटला पाहिजे आणि हलका झाला पाहिजे आपला रवा, बस एवढेच आपल्याला करून घ्यायचंय. आता आपण करून घेऊया हे असं सतत. आता किती वेळ लागतो आता आपण बघूया, असं करून घेऊया आता सतत आपण. आता तुम्ही बघू शकता आपला रवा कसा झालाय. आपण 2 चमचे तूप घातलं होतं, आता परत आपल्याला 2 चमचे परत घालून घ्यायचं आहे तूप. असं 2-2 चमचेच घालायचे आपल्याला आणि करून घ्यायचे, म्हणजे छान खमंग भाजला जातो रवा. असं 2-2 चमचे घालूनच आपल्याला करून घ्यायचं आहे. मी आता परत 2 चमचे घातले, म्हणजे टोटल आता मी 4 चमचे घातले तूप. परत छान करून घेऊया आपण. आता बघू शकता आपला रवा आधीपेक्षा कसा दिसतोय, तुम्ही बघू शकता. आता परत आपल्याला 2 चमचे तूप घालायचे. असं 2-2 अडीच अडीच मिनिटांनी 2-2 चमचे आपल्याला तूप घालायचंय आणि छान करून घ्यायचंय आपल्याला. असं सतत हलवत करून घ्यायचंय आणि सुवासही अगदी छान खमंग दरवळतो रव्याचा भाजताना. आता सुवास यायला लागलेला आहे रव्याचा छान. असं सतत हलवायचं तर तो सगळीकडून एकसारखा खमंग भाजला जातो. असं सतत हात हलवतच राहायचंय. आता सुरुवातीपेक्षा आता बघा तुम्ही कसा दिसतोय आपला रवा, किंचित शेड बदलली आहे आणि हलका हाताला सुरुवातीपेक्षा हलका हलका लागायला लागलेला आहे. आता परत आपण 2 चमचे घालूया तूप ह्याच्यामध्ये.
परत भाजून रवा लाडूमध्ये रवा भाजणं हेच महत्त्वाचं काम आहे. रवा जितका आपण छान असा खमंग भाजू त्याच्यावर आपले लाडू डिपेंड आहे कसे होतात ते. रवा अगदी छान खमंग भाजला गेला पाहिजे, कलर बदलायचा नाही जास्त आणि खमंग झाला पाहिजे. असं करून घ्यायचा, कच्चट ठेवायचा नाही रवा आपल्याला, नाही तर मग लाडूची टेस्ट बदलते, अशी कच्चट लागते, खाऊशी नाही वाटणार लाडू, खमंग लागला पाहिजे असा. आता आपण हे शेवटचं तूपही घालूया आणि छान परत सर्व तूप घालून परत एकदा परतून घेऊया रवा. बघू शकता तुम्ही, आता सर्व तूप घातलेलं आहे मी एक वाटीतलं जेवढं उरलं होतं ते. आता आपला ऑलमोस्ट झालेला आहे रवा चांगला खमंग, तुम्ही बघू शकता. आपण गॅस बंद करून घेऊया आणि 2 मिनिटं असंच हलवायचं, कारण आपली कढई गरम असते ना, मग ते खाली असंच आपण न हलवता रवा ठेवला तर खाली करपायची शक्यता असते. मग 2 मिनिटं असं सतत हलवून घ्यायचं आपण रवा, म्हणजे आपला रवा जळणार नाही खालून बुडाला. आणि आता आपण पाक करायला घेऊया. चला आता आपण पाक करायला भांडं ठेवलेलं आहे गॅसवर. इथे आपण 2.5 वाटी साखर घेतली, 400 ग्रॅम, ती घालूया. आणि साखर बुडेल एवढंच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. सुरुवातीला गॅस आपण मोठाच ठेवूया, कारण आपल्याला ही साखर आहे ना मेल्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी अगदी साखर बुडेल एवढंच पाणी घेतलेलं आहे. आता सुरुवातीला सतत ढवळामध्ये हलवत आपल्याला सतत हलवत करून घ्यायची आहे बारीक. साखर मेल्ट करून घेऊया आपण. जाड साखर असल्यामुळे आधी ही ती आपल्याला विरघळून घ्यायची आहे आणि मग आपण गॅस लो टू मीडियमवर आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. आपल्याला रवा भाजायला 16 ते 18 मिनिटं लागलेले आहेत. आता पाक करायला बघू किती मिनिटं लागतात ते. आता साखर छान विरघळली आहे आणि आता मस्त असं उकळी आली बघा. गॅस लो टू मीडियमच केलेला आहे मी. आणि आता आपण एक तारी पाक करून घेऊया. बघायचं आपण असं चमच्याने अशी तार पडते का बघायचं. असं एक थेंब असतो ना तो असा बघायचा कसा त्याची तार अशी दिसते, नाही तर मग दोन बोटांवर. आता हे गरम आहे मग असं पण आपण हे करू शकतो. असा थेंब बघा पडताना अशी तार निघते, असं पण आपण करू शकतो. ताटात पण बघू शकतो आपण एक ड्रॉप घेऊन. असा पाक अगदी सोपा आहे करायला. एक तारी पाक जास्त करायचा नाही, नाही तर मग कडक होणार लाडू. आपल्याला एक तारीच करायचा आहे पाक, नाही तर मग घट्ट पाक झाला ना, हे बघा तुम्ही बघू शकता. आता किंचित राहिलाय आपला. साखर आपली विरघळली ना की त्यानंतर 5 ते 7 मिनिटात आपला पाक रेडी होतो. कारण मी दरवर्षीचा अनुभव सांगते, कारण आम्हाला आमच्या घरात असेच लाडू आवडतात रव्याचे. मी रव्याचे पाकातले लाडूच करते, त्याच्यामुळे अगदी हात बसलेला आहे माझा परफेक्ट. बघू शकता तुम्ही. बघा तार दिसली, बघितलं का तुम्ही? बघा तार शेवटचं बघा, बघा तार तयार झाली. आपल्याला एवढाच करायचा आहे. आपण ह्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया एक चमचा. एक चमचा वेलची पावडर घालून घेऊया. सुगंध छान येणार वेलची पावडरने आपल्या ह्या लाडवाला. झालेला आहे आपला पाक तयार. आता आपण गॅस बंद करून रव्यामध्ये आपला पाक गरम गरमच घालून घ्यायचा आहे. आपण जो रवा भाजला त्यात पाक पूर्ण सर्व घालून घेऊया. पूर्ण बघू शकता तुम्ही. आणि हलवूया आता छान. बघा कसं झालाय, पातळ झालेला आहे बघा.
असाच पातळ होतो. आपल्याला वाटेल की इतका पातळ आता कसं होणार, पण नंतर तो घट्ट होतो, कारण तूप पण आहे ना त्यामध्ये, त्याच्यामुळे तूप असं मेल्ट होतं गरम पाकामुळे आणि हे रवा आपलं सर्व पाक शोषून घेणार. आता हे असंच आपण झाकून ठेवायचं आहे आणि 15-15 मिनिटांनी एकदा असं हलवून घ्यायचंय. आपण बघायचंय कसं झालेलं आहे, चेक करत राहायचं 15-15 मिनिटांनी. असं आपण करून घेऊया. हे झाकून ठेवूया आता आपण. तुम्ही बघू शकता आता कसं घट्ट झालेलं आहे आपला पाक, अगदी शोषून घेतलेला आहे रव्याने, असं घट्ट झालेलं आहे. आपण सर्व गुठळ्या ज्या आहेत पाकाच्या त्या सर्व मोडून घ्यायच्या आणि चांगलं मऊ करायचं. तर गरमच आहे अजून भरपूर. आपण 2-3 वेळा हलवून घेतलं होतं. आता बघू शकता तुम्ही, आपण हातात घ्यायचं आणि लाडू वळू शकतो का बघायचं, असं असं बघायचं आपण. अजून थोडंसं व्हायला पाहिजे. आता बघा आपलं कसं झालंय मिश्रण, छान झालेलं आहे अगदी परफेक्ट. आता आपण आहे ना बघूया आपला लाडू आपण वळू शकतो का. तुम्हाला किती मोठा करायचा छोटा करायचा आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता मी ह्या आकाराचेच करते, खूप असे मोठे पण नाही करत मी. असे घ्यायचे वळून. एक बेदाना लावूया. बघू शकताय लाडू कसा झालाय गरगरीत, मस्त सुगंध इतका घरभर सुटलेला आहे. आता आपण असे सर्व लाडू करून घेऊया. बघा तुम्ही कसे मी एकसारखे चांगले हातावर वळून घेतलेत लाडू, खूप मोठे नाही खूप छोटे नाही, मीडियम. बघू शकता तुम्ही, असे करून घ्यायचेत आपल्याला. आणि जर आपला पाक तुम्हाला वाटलं की लाडू आपल्याला वळता येत नाहीये, भुरभुरीत झाले, तर आपण परत हे गरम करायला ठेवायचं आणि छान गरम करून घ्यायचे, म्हणजे तूप मेल्ट होतं आणि लाडू वळता येतात. आणि जर खूप पातळ झालं तर आपल्याला त्यामध्ये परत थोडासा रवा घेऊन भाजायचं, थोडंसं तूप घालून भाजून मिक्स करून परत आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. असं करूया आपण. ह्या टिप्स मी सांगितलेल्या आहे. आणि हे आपले लाडू अर्धा किलो आपण रवा घेतला होता आणि 400 ग्रॅम साखर, 150 ग्रॅम तूप, त्याचे आपले 1 किलोचे लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता.
वळून घेऊया आपण. आज आपण रव्याचे खमंग स्वादिष्ट अगदी घरच्या घरी रव्याचे लाडू बनवून दाखवलेले आहेत. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले आहेत कसे मी बनवलेले आहेत हे. तर मला टिप्स सांगायची होती की आपण ज्या वेळेस रव्यामध्ये पाकाचं मिश्रण घालतो आणि ते आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवतो, पण ज्या वेळेस आपण जेव्हा उघडून बघतो आणि जेव्हा आपण बघतो की ते आपल्याला लाडू वळता येत नाही, तर त्यावेळेस आपण घाबरतो की आता काय करायचं. तर त्यावेळेस घाबरायची काही गरज नाही. आपण काय करायचं, कढई उचलायची आणि मंद गॅसवर थोड्या वेळ गरम करून घ्यायचं. ते सर्व मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. आपलं तूप मेल्ट होतं आणि आपल्याला परत ते लाडू आपण बांधू शकतो. तरी पण थोडंसं तुम्हाला वाटलं तर काय करायचं, दूध घ्यायचं अर्धी वाटी आणि त्याचा हपका मारायचा आपल्या मिश्रणावर. चांगला हपका मारायचा आणि एकत्र करायचं मिश्रण आणि छान लाडू वळल्या जातात, काही घाबरायची गरज नाही. आणि जर खूप पातळ झालं, तुम्हाला वाटलं की मिश्रण खूप पातळ झालंय, पाक जास्त झाल्यासारखा वाटतोय, तर काय करायचं, थोडंसं रवा परत घ्यायचा, थोडं तूप घालून छान आपण परत तो खमंग भाजून घ्यायचा आणि त्या मिश्रणामध्ये परत ते घालून एकत्र सर्व एकजीव करायचं आणि परत लाडू वळून घ्यायचे. अगदी चांगले होतात, घाबरायची काही गरज नाही. खूप सोपी पद्धत आहे. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्ही बघू शकता कसे झालेत माझे रवा लाडू. बघा तुम्ही, मी तुम्हाला एक तोडून दाखवते आतून सुद्धा कसे झाले तुम्ही बघू शकता. बघा टेक्स्चर आतून सुद्धा परफेक्ट झालेले आहेत. ह्या मिश्रण मी जे तुम्हाला साहित्य दाखवलं ते अगदी परफेक्ट आहे, त्या पद्धतीनेच मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत हे रवा लाडू. तर तुम्ही अगदी आपण 4 वाटी रवा घेतला होता अर्धा किलो, त्याला आपण 400 ग्रॅम साखर वापरलेली आहे 2.5 वाटी आणि 150 ग्रॅम तूप. हे परफेक्ट आहे. आणि पाक करताना जेवढी साखर आहे तेवढंच आपल्याला पाणी, साखर बुडेल एवढंच पाणी घ्यायचंय आणि छान एक तारी पाक करायचा, जास्त करायचा नाही, एक तारीच करायचा. आपण जर अजून करत बसलो की तो पाक घट्ट होतो, मग लाडू आपले वळता येणार नाही. तर ते अगदी बघायचं, जास्त वेळ पाक करत बसायचा नाही. ही आपली टिप्स होती. तर तुम्हाला कशी वाटली? Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा. माझी रेसिपी आवडली असेल तर आतापर्यंत कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. Thank you.